आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणी काळभोर बेटवस्ती येथील गावठी हातभट्टीवर पोलिसांचा छापा, एकावर गुन्हा तर अठ्ठावीस हजाराचा मुद्देमाल जप्त. लोणी काळभोर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील बेटवस्तीजवळ असलेल्या गाढवे मळ्याच्या शेजारी ओढ्यालगत गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर लोणी काळभोर पोलीस व गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहा पोलिसांनी शनिवार दिनांक सोळा रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास छापा टाकलाय. या छाप्यात पोलिसांनी अठ्ठावीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय, तर एकाच्या विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक दादू रागपसरे, वयवर्ष साठ, राहणार बेटवस्ती, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं गुन्हा दाखल झालेल्यांचं नाव आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार शेखर बाळासाहेब काटे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शेखर काटे हे एक पोलीस अंमलदार असून ते गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहाच्या पथकामध्ये कार्यरत आहेत. सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी लोणी काळभोर पोलीस व गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहा हे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. गस्त घालत असताना पोलिसांना गाढवे मळ्याच्या शेजारी ओढ्यालगत गावठी हातभट्टीची दारू एक इसम तयार करत आहे अशी माहिती एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी आरोपी राग पसरे हा हातभट्टी दारू तयार करताना आढळून आला. पोलिसांनी या छाप्यात पंचवीस हजार रुपये किमतीचे पाचशे लिटर रसायन आंबट व प्लास्टिकच्या कॅनमध्ये तीन हजार रुपये किमतीची तीस लिटर दारू असा सुमारे अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार, पोलीस हवालदार गणेश सातपुते, पोलीस अंमलदार योगेश पाटील व गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहा सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार बाळासाहेब सकटे, शेखर काटे यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार दिगंबर जगताप करत आहेत.